जय भीम, जय संविधान. भरपूर दिवसांनी लाईव्ह आलो. कसे आहेत सर्व? झालं का सर्वांचं जेवण? दीदी हो, हे थोडंसं काय, थोडंसं काय, ही माझी रील पार्टनर दीदी. ए दीदी, तिथं कोणी पण आवाज देतो. जय भीम करा सगळ्यांना. जय भीम. हो, जय भीम करा. जय भीम, जय भीम, जय भीम करा सर्वांना. जय भीम, जय भीम. झालं का जेवण? कोण आहे का ऑनलाईन? मेसेज करा. कुठे चालली, कुठे चालली बा पिल्लू? एक लाईक आलं, एक एक ॲक्टिव्ह चिंगू. बोला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. क्यूट गर्ल साक्षी, हाय दादा, जय भीम. जेवण झालं का? हो ताई, झालं. जय भीम. जेवण झालं. Like done, thank you cute girl साक्षी ताई, धन्यवाद. तुमचं झालं का जेवण? दादा, तुम्हाला सबस्क्राईब केलं आणि व्हिडिओला कमेंट पण केली आहे. हो ताई, बघतो मी. मी सर्व कमेंट्सला रिप्लायही देतो. आत्तापर्यंत जेवढे पण आहेत सर्वांना मी रिप्लाय दिलेला आहे. हो ताई, नक्की सपोर्ट, नक्की सपोर्ट करू. हो दादा, आमचं पण झालं. ओके. ताई, तुमचे आता किती सबस्क्रायबर आहेत?
पप्पा, ती चेन घातली.
ताई, मी अंबरनाथ, मुंबई. ही माझी रील पार्टनर, माझी छकुली. दीदी, हाय करा. हे बघ, हे बघ दीदी, हे बघ. हाय करा सगळ्यांना, हाय करा. हाय करा. जय भीम करा, जय भीम सर्वांना.
ताई, मी 1.5-2 महिन्यानंतर मी लाईव्ह आलो, नाही तर मी कंटिन्यू लाईव्ह असायचो. आज असंच वेळ भेटला मला म्हणून आलो. 31 जण लाईव्ह आहेत आत्ता मला बघतायत. जे जे बघतात त्यांनी कमेंट करा. 474 सबस्क्रायबर आहेत का? आत्ता मला जेवढे जण बघत आहेत, या ताईंची आयडी आहे क्यूट गर्ल साक्षी, यांना प्लीज सपोर्ट करा. सर्व आपलेच आहेत. लाईक करा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हाच आपला गुरुमंत्र पकडून चालावा. सर्वजणांचा खूप छान सपोर्ट मिळतोय मला. हो ताई, thank you, धन्यवाद. <clears throat> माझे रोजचे 3 व्हिडिओ, 3 रील्स पडतात, मी टाकतो. आता थोडं कामात होतो म्हणून 3 पडत होते, नाही तर मी कंटिन्यू डेली 5 व्हिडिओ टाकतो. माझा टायमिंग आहे सकाळी एक 7:30, त्याच्यानंतर एक 9 वाजता, त्याच्यानंतर एक 11 वाजता, त्यानंतर 12:30, 12:30 नंतर डायरेक्ट एक 6 वाजता संध्याकाळी. त्यामध्ये कंटेंटमध्ये सर्व भीमाचा प्रचार 7:30, 9, 12:30 आणि 6चा हे, आणि एक हिंदी सॉन्गचा एक 11चा टाइम आहे. हो ताई, बघतो मी. मी तुम्हाला रिप्लाय पण दिलेला आहे. काय काय तुला पण बोलायचं, तुला पण बोलायचं. हां, अनिल भारती ब्राह्मण, कैसे हो साक्षी जी? जे जे जण बघत आहेत त्यांनी प्लीज मेसेज करा, समजेल. और बताओ सचिन अंकल? मैं ठीक हूँ अनिल जी, आप बताइए कैसे है? खाना हुआ आपका? दीदी, हाय करा सर्वांना, अशा हाय करा, हाय करा, हाय करा. क्यूट गर्ल साक्षी, अनिल भाई, आपका खाना हुआ?
अनिल भाई, साक्षी जी, क्या चल रहा है बारिश का आपके यहाँ, अपने यहाँ? 12 जण लाईव्हला आहेत कनेक्ट, 3 लाईक झालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांना त्यांचं मनापासून आभार. खूप छान वाटलं भरपूर दिवसांनी लाईव्ह आल्याबद्दल.
यांना बसा ना तिथं सगळ्यांमध्ये.
लाईव्ह आहे. हिला घे ना, ही रडते.
डॉल घे ना जवळ.
दादा, जेवण झालं की नाही? होत आहे, जेवण झालं. अनिल भारती ब्राह्मण, जय दादा परशुराम. 12 जण लाईव्हला कनेक्ट आहेत. झे कॉमेडी 99, भाई आप पुलिस हो क्या? नहीं भैया जी, हम पुलिस नहीं है, हम सीआईडी है. नहीं नहीं, मजाक कर रहा हूँ, पुलिस में नहीं हूँ मैं. साक्षी जी, आयडी लिंक भेजो अपनी. आत्ता सध्या मला जो कोणी बघत आहे माझे सबस्क्रायबर, त्याच्यात आपली ताई आहे क्यूट गर्ल साक्षी, यांना प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपणच एकमेकांना सपोर्ट करू. दादा, तुम्ही कुठून आहात, कुठे राहता तुम्ही? ताई, मी मुंबई अंबरनाथमध्ये राहतो. अनिल भारती ब्राह्मण, दया कुछ गड़बड़ है, सच में बहुत कुछ गड़बड़ है. दरवाजा तोड़ना पड़ेगा, इतनी गड़बड़ नहीं है लेकिन. 3 लाईक. जो कोणी लाईव्ह बघत असेल प्लीज या लाईव्हला कनेक्ट व्हा. तुमचे प्रश्न, माझे उत्तर. काही चुकत असेल तर प्लीज सांगा, चुका सुधारण्यात येतील.
नऊ जण कनेक्ट आहेत. भाऊ, ताई, या सर्व कनेक्ट व्हा. अनिल भाई कहाँ गए? चार लाइक. अनिल भाई, कहाँ से हो आप? चौधरी गेमर, तुम्ही क्रिश्चियन भारत का गवर्नर. गवर्नर. अनिल भारती, आप क्या करते हैं सचिन? सचिन जी, भाई जी, मैं सिक्योरिटी में हूँ, बोर्ड सिक्युरिटी. क्यूट गर्ल साक्षी, दादा, अंबरनाथमध्ये कुठे राहता? ताई, मी ग्रीन सिटीमध्ये राहतो, अंबरनाथमध्ये. क्यूट गर्ल साक्षी, मी पनवेलला राहते. ओके ताई. अनिल भारती ब्राह्मण, साक्षी जी, ये क्या लिखे हो आप? कुछ समझ में नहीं आ रहा है. दिनेश कुमार, साक्षी, आप कहाँ से हो? अनिल भारती, अच्छा जी, आप पनवेल में रहते हो. अनिल भारती, सचिन जी, आप कहाँ रहते हो? अनिल जी, मैं अंबरनाथ में रहता हूँ, मुंबई से. अनिल भारती जी, मैं सटाना, रेवा, मध्य प्रदेश. Okay okay. Chaudhari, तुम्ही या ख्रिश्चन लोकांबद्दल काय बोलणार? दादा, कोणते ख्रिश्चन लोकांबद्दल बोलू मी? मी कोणाच्या जाती धर्माबद्दल काही बोलू शकत नाही. ते आपल्या धर्मात काही शिकवलेलं नाही तसं, कोणाच्या धर्माबद्दल काही वाईट बोलावं. सर्व धर्म समभाव, सर्व आपले भाऊबंद आहेत. सर्वांनी आपापल्या सर्वांच्या फिलिंग्स समजा. कोणाला काही वाईट बोलू नका, कमेंट करू नका वाईट. मैं अंकिता को बोल दो कि दिनेश कब से आपको मैसेज कर रहे हैं. क्यूट गर्ल, दादा, अंबरनाथमध्ये कुठे राहता तुम्ही? साक्षीताई, मी अंबरनाथमध्ये ग्रीन सिटीमध्ये राहतो. चौधरी गेमर, बरोबर आहे दादा. Thank you, धन्यवाद चौधरीजी. चार लाईक. लाईक खूप कमी पडल्या. काही चुकीचं बोलतोय वाटतं मी. चार लाईक, चार कनेक्टेड फक्त. दादा, बोर्ड सिक्युरिटी कुठे? मी अंबरनाथमध्येच आहे ताई जॉबला. राहायला पण अंबरनाथमध्येच, ड्युटी पण माझी अंबरनाथमध्येच आहे. <clears throat> जे कोणी नवीन असतील <clears throat> त्यांना परत जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. माझे व्हिडिओ सर्वांना कसे वाटतात प्लीज कमेंटमध्ये सांगा. तेवढाच प्रतिसाद भेटतो मला, ही व्हिडिओ बनवण्याचा उत्साह येतो. तुम्ही जेवढं सांगणार तेवढे चांगले व्हिडिओ बनतील. स्वरा ब्लॉग, जय भीम. स्वराताई जय भीम. 5 like, thank you. 11 connect, like done, thank you ताई. स्वराताई thank you like केल्याबद्दल. Mr. and Mrs. Sonawane चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदा जॉईन झाल्या लाईव्हला. मी पण भरपूर 2 महिन्यानंतर लाईव्ह आलोय. स्वराताई जय भीम, जेवण झालं का? स्वराताई तुम्ही कुठल्या, कुठे राहणार? ज्यांनी कोणी आत्ता अजून सबस्क्राईब केलं नाहीये प्लीज सबस्क्राईब करा. आपला मोठा भाऊ, माझ्यापेक्षा मोठे असेल तर छोटा भाऊ समजून मला सपोर्ट करा. दादा तुमची व्हिडिओ खूप छान आहेत, एक नंबर व्हिडिओ बनवतात. Thank you ताई, खूप खूप धन्यवाद. स्वरा व्लॉग्स, जेवण झाले आहे. ओके ताई. 6 लाईव्ह, 5 कमेंट आणि 2 जण फक्त कमेंटवर माझ्याशी बोलतायत. तुमचं जेवण झालं आहे का भाऊ? हो झालं ताई, जेवण झालं. ड्युटीवरून आलो, जेवलो आणि प्लस म्हणलं आज लाईव्ह जावा, भरपूर दिवस झाले. पहिले 2 महिन्यापूर्वी कंटिन्यू डेली मी लाईव्ह यायचो, पण थोडा प्रॉब्लेम झाला. माझ्या वेळेचं टायमिंगच माझ्याजवळ बसत नाही. ताई तुमचं जेवण झाले आहे का? ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही, माझे व्हिडिओ बघितले नाही, प्लीज मला चॅनलला व्हिजिट करा. <clears throat> आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काही चुकी वाटली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, पण कृपया करून वाईट कमेंट करू नका. सांगितल्याने चुका सुधारता येतात.
वाईट कमेंट केल्याने माणूस डिमोटिव्ह होतो. बरं भाऊ. 7 जण लाईव्ह कनेक्ट आहे. 3, 5 लाईक डन. सर्वांचं जेवण झालं का? स्वराताई काय पाठवलं? हाय. घाबरल्या? ओके. क्यूट साक्षी YouTube symbol. स्वराताईंनी ट्रॉफी दिली आहे. क्यूट साक्षीजींनी मला टाळ्या वाजवल्यात. 8 जण लाईव्ह आहेत. प्लीज कमेंट करा, सांगा. सपोर्टिंग कमेंट्स आहेत भाऊ. Thank you ताई. स्वराताई thank you. तुम्हा सर्वांचा असंच सपोर्ट राहू द्या. स्वराताई कुठे राहायला तुम्ही? हो भाऊ. 8 जण लाईव्ह. बीड जिल्ह्यातील. ओके, बीड जिल्ह्यामध्ये कुठे? Channel activity. Okay. Manas Odia vlog, Jai Hind sir. Manas ji Jai Hind, Jai Bhim, Jai Bharat. Manas ji Orissa से हो आप? बीडपासून 40 किलोमीटर. ओके ताई.
सर, ओके. बोलिए, खाना हुआ आपका मानस जी? जिस किसी ने लाइक नहीं की हो, लाइक कर दे. सब्सक्राइब नहीं किया हो, सब्सक्राइब कर दे. अपने चैनल पे जाके विजिट करें, वीडियो देखे. वीडियो अच्छे लगे तो प्लीज़ लाइक, कमेंट, शेयर. आपका बड़ा भाई, आपका छोटा भाई समझ के सपोर्ट कीजिए. Manas sir, I am from Orissa. Okay भाई. स्वरा व्लॉग फुल सांगवी. ओके ताई. हम सर. संजीवनिया. स्वराताई, तुमचं नाव संजीवनी आहे का? पाच जण लाईक. स्वरा, मी सबस्क्राईब केले तुम्हाला. थांब जरा. स्वरा व्लॉग, मी सबस्क्राईब केले आहे तुम्हाला. ओके ताई, thank you, धन्यवाद. स्वराताई, माझे आजचे व्हिडिओ बघितले का? हो. मुर्जा sir, duty sir, day duty है आपका? हाँ मानस जी, मेरी अभी डे ड्यूटी चालू है. स्वरा ताई, स्वरा नाही भाऊ. मी तुमचं आता चेक केलं तर तिथे मला संजीवनी नाव दिसलं. Okay okay sir, thanks. Video पसंद हो तो प्लीज़ लाइक कीजिए. कोई कोई लाइव में आता है, कुछ तो जात पात निकाल के अलग अलग कमेंट्स करते हैं, वो मुझे पसंद नहीं. और किसी के कास्ट के बारे में बात करना ही गलत है, मुझे तो ये पता है. आज के लाइव में अच्छा लगा सबका बोलना, बात करना.
बाय बाय दादा, फोनमध्ये चार्जिंग संपली. खूप बरं वाटलं तुमच्या लाईव्ह लाईव्ह. धन्यवाद ताई. Okay sir, bye, good night, sweet dreams, take care. Okay Manasji, good night, शुभरात्री. Bye bye. Okay. 7 जण लाईव्ह आहेत.
झालं का नाही?
चालू आहे ना.
बस त्यांचं, त्या रोज येतात काय? काल पण नाही.